जय श्रीराम चषक दोन हजार चोवीस आपण पाहताय. या गावचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व नागरिक आसिम कुरेशी यांचं आगमन झाले, प्लीज welcome. आणि तोहिद फक्की, कबड्डी प्रेमी, हँड हँडबॉल शूटिंग बॉल प्रेमी, क्रिकेट प्रेमी व्यक्तिमत्व आहेत. तोहिद फक्की आणि आसिम कुरेशी, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत, welcome. तृतीय पारितोषिक या स्पर्धेचं रोख रक्कम दाते आहेत मान्य श्री जगदीश गणपत पाटील, महालक्ष्मी एंटरप्राइजेस, मुक्काम पालसई यांच्या माध्यमातून सात हजार रुपये तृतीय बक्षीस रोख रक्कम आणि ट्रॉफी दिलेली आहे कुमार हुसेन जुबेर जुल्फार खानिवली यांच्या माध्यमातून. चतुर्थ पारितोषिक सात हजार रुपये माननीय अक्षय केशव पाटील, ग्रामपंचायत सदस्य बिलावली, बापू पाटील, अक्षय पाटील बिलावली यांच्याकडनं श्रीराम चषकसाठी सात हजार रुपये रोख रक्कम मोलाचं योगदान आणि ट्रॉफी दिलेली आहे कुमार हुसेन जुबेर जुल्फार यांच्या माध्यमातून. खतरनाक डॅश गया, लेकिन साथ में खुद को लेकर गया.
अप्रतिम यात काही शंका नाही, परंतु स्वतःचा जीव सुद्धा वाचवू शकले नाही.
आणि संगीत रजनीचा कार्यक्रम या स्पर्धेला गावदेवी म्युझिक म्युझिकल डीजे खानिवली याचकडून मोफत डीजे व्यवस्था. सगळ्या गावदेवी म्युझिकल ग्रुप खानिवलीचे धन्यवाद की आपण कबड्डीवर प्रेम आणि डीजे उपलब्ध करून दिला. Thank you. या स्पर्धेला उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट राईट टर्न, लेफ्ट टर्न, श्रीराम चषक दाते मान्य श्री भावेश प्रकाश पाटील खानिवली यांचेही मोलाचं योगदान. मालिकावीर man of the series cooler hotel Kudus दरबारचे मालक कुमार अतिश गायकवाड यांच्याकडनं कूलर आहे, मॅन ऑफ the series.
आणि best raider, best defender, best right turn, best left turn अजून पारितोषिक आहेत. हरेश हरी इंडियन गॅस खानिवली, हरेश अभय कुमार पाटील याचकडून उत्कृष्टरित्या या ठिकाणी वॉच आहेत, घड्याळ आहेत. आणि या संपूर्ण स्पर्धेला आर्थिक मदत शिवाय स्पर्धा होत नाहीये, कारण गॅलरी लागते, स्टेज लागतो, कॉमेंटेटर लागतात, पंच लागतात, पूर्ण आयोजन, डिझेल लागतो, जनरेटर लागतो. ही संपूर्ण स्पर्धा ग्राउंड बनवावी लागतात, बॅरिगेट लावावी लागतात, स्कोअर बोर्ड लागतात, कॅमेरा, युट्यूब लागतं. हे सगळं आयोजन करताना आर्थिक खर्च मोठा असतो. आणि हा आर्थिक खर्च निघताना ज्यांनी ज्यांनी मोलाची आर्थिक मदत कुलदैवत मंडळ खानिवलीला या जय श्रीराम चषकला केली त्या सर्व दात्यांचे आणि जे करणार हजार चोवीस ची पहिली कबड्डी स्पर्धा आहे, क्रिकेटच्या दहा दहा मॅचेस होतात आणि कबड्डीची एकमेव स्पर्धा होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा खेळ कबड्डीचा जिजाऊंनी पहिल्यांदा जगात चालू केला सोळाव्या शतकात आणि इंग्रजांच्या खेळाला आपण पुढे प्राधान्य देत आहोत. आता आमचा धंदा बसेल नाही तर क्रिकेटचा, पण सांगतो हा मातीचा खेळ आहे, या खेळाला प्राधान्य दिलं पाहिजे. मुख्य मंचावर मान्यवरांच्या स्वागत आणि सन्मानाकडे आपण वळूया. पाणी व्यवस्था एक वीरा ग्रुप खानिवली यांनी मोलाचे योगदान दिलेलं आहे, त्यांचं विशेष धन्यवाद असतील. विराज रेडवर या ठिकाणी अद्वार पाहायला मिळत आहेत. विराजची रेड आणि पॉइंट मात्र घेऊन जात आहे पालघर जिल्ह्यातील खतरनाक रेडर कुर्जे टीम विराज.
मैदान क्रमांक एक वर यापुढील सामना जय हनुमान रानगाव.
काय my friend raider पुरुष प्रो कबड्डी सात पॉइंट आणणारा रेडर आहे. एका रेडला सात पॉइंट, अख्खी टीम आणली होती तो संदीप फराट खतरनाक रेडर, स्पीड के साथ चलने वाला ये खिलाड़ी. इस बारे का प्रयास, राइट टर्न और यहाँ पे हैंड टच का प्रयास. सामना भन्नाट है.
मैदान क्रमांक एक वर होणारा यापुढील सामना जय हनुमान रानगाव विरुद्ध नवनी स्पोर्ट्स माले. आणि मैदान क्रमांक दोन वर होणारा यापुढील सामना भुजा आई अष्टभुजा माता प्रतिष्ठान रानगाव अ विरुद्ध केदार वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी. दोन्ही टीम आपणास पहिला पुकार आपण दृष्टीने.
क्या बात आहे, नवीन नाव केदार वाघजाई कोलकेवाडी. खरोखर कबड्डी स्पर्धा म्हटल्यानंतर महिलांची भरवली आणि पुरुषांचा कबड्डी संघ हा कोलकेवाडी संघानं मात्र तयार करून दाखवलं. म्हणलं नितीन भाऊ यांनी मात्र टीम बनवून दाखवली. चेतन पाटील भावेकर यांना विनंती, आपण मंचावर यावं. सन्मानाकडे आपण जात आहोत. संजय पाटील, जय श्रीराम मंडळ गौरापूर, सर्वे सर्वा सामाजिक कार्यकर्ते संजय पाटील साहेब यांचं स्वागत आणि सन्मान जय श्रीराम चषक मध्ये दोन हजार चोवीस मध्ये कुलदैवत खानिवली मंडळाकडनं उत्तम पाटील यांनी करावं. आणि माझ्या कबड्डीची पहिली सुरुवात कॉमेंट्रीची कुठे झाली तर आज जाहीर करतोय गौरापूर या ठिकाणी संजय पाटील यांनी पहिल्यांदा मला प्लॅटफॉर्म कबड्डी कॉमेंट्रीसाठी दिलं होतं आणि तिथून माझ्या कबड्डी समालोचकाला खरी सुरुवात झाली. Welcome Sanjayji Patil साहेब, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. तदनंतर पुढील सन्मान, ज्यांचं क्रिकेट कबड्डीवर अफाट प्रेम आहे, कुस्तीवर प्रेम आहे, क्रीडांगणाच्या प्रत्येक खेळाडू ज्यांचं प्रेम आहे, क्रीडेशी निगडीत व्यक्तिमत्व माणूस आहे, ज्यांचं कबड्डीवर जीवापाड प्रेम आहे, असे बोरंड गावातील प्रतिष्ठित उद्योजक माननीय प्रशांतजी पाटील बोराडे यांचं स्वागत आणि सन्मान कुलदैवत कॉलनी मंडळाचे मितेश पाटील यांनी करावं. प्रशांतजी पाटील साहेब, आपलं मनपूर्वक जय श्रीराम चषक मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तदनंतर या खानिवली गावातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, कबड्डी प्रेमी, राज्यस्तरीय shooting ball player legend Asif Qureshi यांचं स्वागत आणि सन्मान सुशांत पाटील यांनी करावं.
गावाच्या प्रत्येक कार्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे असं व्यक्तिमत्व आशिम कुरेशी यांचा सत्कार मुख्य मंचावर केला जात आहे. आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. पुढील सन्मान महाराष्ट्र गॅरेजचे प्रोपरायटर मालक मिस्टर तोहिद सौद फक्की यांचं स्वागत आणि सन्मान सागर पाटील उपसरपंच खानुली यांनी करावं. दीप्तेश पाटील यांचं आगमन झालेलं आहे. शिवसेना नेते, युवा सेना नेते, शिवसेना दीप्तेश पाटील आपलं हार्दिक स्वागत. फक्की साहेबांचा सन्मान होते. महाराष्ट्र गॅरेजचे मालक तोहिद फक्की साहेब आपलं हार्दिक स्वागत. सेना युवा नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट माननीय दीप्तेश गोविंद पाटील यांचा सन्मान केला जात आहे. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शिवसेना युवा अधिकारी दीप्तेश पाटील साहेब, welcome, thank you. पुढील सन्मान मिस्टर अक्षय सदानंद भोईर यांचं स्वागत आणि सन्मान होत आहे जयंत पाटील यांच्या शुभ हस्ते. अक्षय सदानंद भोईर यांचा सन्मान होत आहे. साईशा फेमस चायनीजचे मालक आहेत, जे फेमस ब्रँड आहे या खाली नाक्यावर खाली सिटीमध्ये, साईशा चायनीज. अक्षयजी आपलं हार्दिक स्वागत.
Omi Ajay remix remix remix.
Thank you. आणि जय हनुमान पालसई टीमच्या इथून पुढे प्रत्येक पॉइंटला शंभर रुपये पारितोषिक लागले. प्रत्येक पॉइंटला पालसई टीमला इथून पुढे पंधरा पॉइंट आहेत, पंधरा नंतर जेवढे पॉइंट होतील त्या प्रत्येक पॉइंटला संजय पाटील गौरापूर यांच्याकडनं शंभर रुपये जय हनुमान पालसई टीमला बक्षीस लागले. दोन्ही मैदानात या जिल्ह्यातील दोन टफ संघ खेळत आहेत, आघाडीवर आहेत. ग्राउंड नंबर एक ला पालसई संघ आघाडीवर आहे. ग्राउंड नंबर दोन ला पालघर जिल्ह्यातील टफ संघ जय हनुमान संतोष स्पोर्ट कुर्जे. आणि महिला वर्ग सामन्याचा आनंद घेत आहेत. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील खेळाडूंचा खेळ कौतुकास्पद या ठिकाणी माता भगिनी पाहताय. आणि खाल्लीची मॅच आता लगेच यापुढची लागणार आहे, ती सुद्धा त्यांनी मात्र आवर्जून पाहावी. पालसई रेडच्या प्रत्येक सुपर रेडला प्रशांत पाटील बोराडे यांच्याकडनं पाचशे रुपये पारितोषिक. प्रत्येक सुपर रेडला पालसई टीमला प्रशांत पाटील बोराडे यांच्याकडनं पाचशे रुपये.
मैदान क्रमांक दोन वर होणारा यापुढील सामना आई अष्टभुजा माता प्रतिष्ठान रान- अ विरुद्ध कोळकेवाडी केदार वाघजाई को- क्रीडा मंडळ कोळकेवाडी. आणि मैदान क्रमांक एक वर होणारा या जय हनुमान रान आणि त्याच्या विरोधात नवनी स्पोर्ट्स माले. दोन्ही टीम आपण तयार राहायचे. आपणास दोन्ही टीमला दुसरा पुकार. दोन्ही टीम.